Jalna जिल्ह्यातील अंबड शहरातील उद्योजक नीलकंठ सुरंगे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या जालना जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून त्यांना सर्व स्तरातून शुभेच्छा मिळत आहेत. ही निवड राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जालना जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी केली आहे.
हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.